शिक्षण संस्थेच्या DADA PATIL MAHAVIDYALAYAतल्या कनिष्ठ विभागातील जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी नुकत्याच M H C E T, NEET आणि जे ई या अत्यंत महत्त्वाच्या अशा परीक्षेमध्ये उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे आणि अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा हा सन्मान सोहळा आज जो आयोजित केलेला आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी आपल्या विभागाचे विभागीय पोलीस अधीक्षक आमचे ज्येष्ठ मित्र माननीय विवेकानंदजी वाखारे साहेब, ज्या गुणवंतांचा या ठिकाणी सन्मान केला गेला ते या महाविद्यालयाचे माझे लाडके विद्यार्थी, या महाविद्यालयाची संपत्ती आणि ज्या पालकांच्या दक्षतेमुळं किंवा ज्या पालकांच्या छायाछत्रामुळं त्यांना यश प्राप्त झालेलं आहे, असे मंचावर असलेले सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक, ज्यांचा सन्मान झाला ते गुणवंत, त्या वतीनं मनोगत व्यक्त झालेले आहेत. मग सस्ते असेल किंवा प्रशांत असेल किंवा पालकांच्या वतीनं आमचे मित्र प्राचार्य विक्रम कांबळे सर असतील, गायकवाड असतील, काळे असतील, यांनी मनोगत व्यक्त केली. या सर्व विद्यार्थ्यांना दिशा देण्यासाठी आमचा जो शिक्षक वर्ग नेहमी तत्पर असतो, मग विज्ञान शाखेचे आमचे जे प्रमुख आहेत देशमुख सर असतील किंवा सी ई टी नीट मार्गदर्शन केंद्राचे समन्वयक घालमे सर असतील आणि त्यांचा सर्व चमू असेल, आणि ज्यांच्या समोर हा कार्यक्रम होतो आहे, ज्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम होतो आहे, ज्यांना काहीतरी सांगण्यासाठी हा कार्यक्रम होतो आहे, ते यावर्षी बारावीच्या वर्गात शिकत असलेले तुम्ही सर्व विद्यार्थी, मित्रबंधू आणि भगिनींनो. खरं तर हा कार्यक्रम खूप घाईगडबडीत जरी ठरवलेला असला तरी गेली सहा सात दिवस चाललेलं होतं की आपल्याला त्यासाठी व्यक्ती कोण आणायची, व्यक्ती कोण आणायची. परंतु आमचे मित्र आहेत महादेव कोहक साहेबांचे डिपार्टमेंटमध्ये, त्यांचा मला फोन आलेला होता किंवा डी वाय एस पी साहेबांना महाविद्यालयात विद्यार्थ्यांशी संवाद साधायला यायचं आहे आणि ते माझ्या डोक्यात होतंच, परंतु तिकडे पोलीस भरतीची तयारी, साहेबांना वेळ आहे की नाही, पुन्हा आमच्याकडे हे सर्व यशस्वी गुणवंत गोळा करणं हे पण एक होतं. आणि मग दुग्ध शर्करा योग आपण साधूयात. साहेबांना मुलांशी संवाद साधायचा आहे, आपल्या गुणवंतांचाही आपल्याला सन्मान करायचा. आणि मग मी काल फोन केला की असा असा आपण दुहेरी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम घेऊयात का, आमच्या गुणवंतांचाही सन्मान आपल्या शुभ हस्ते होईल, त्यालाही एक वेगळं प्रोत्साहन त्या निमित्तानं मिळेल आणि आपल्याला ज्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांसमोर यायचं आहे, यावं लागतं सातत्यानं, तेही उद्दिष्ट आपल्याला साध्य करता येईल. हे मी मुद्दाम का सांगतो आहे की वाखारे साहेबांनाच या ठिकाणी आणण्याची दोन कारणं आहेत. वाखारे साहेब ही सुद्धा या रयत शिक्षण संस्थेची एक ॲसेट आहे. ते रयत शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. लक्षात ठेवा. रयत शिक्षण संस्थेचे संस्कार त्यांच्यावर झालेले आहेत. आपल्या नजीकच्याच शिरूर सारख्या तालुक्यातलं त्यांचं जन्मगाव असलं तरी गेली दीड पावणे दोन वर्ष ते या कर्जत विभागात काम करत असताना दोन तीन वेळा त्यांच्याशी संबंध आला. महिला अत्याचार प्रतिबंधक कायद्यांच्या अनुषंगानं एकदा त्यांना निमंत्रित केलेलं होतं, त्यावेळी त्यांना या ठिकाणी आपण ऐकलेलं. आणि आत्ता सुद्धा या युवा वर्गाला बदलणारे जे कायदे आहेत, पूर्वीचे कायदे, आत्ताचे कायदे वगैरे ह्या सगळ्या बाबतीमध्ये काहीतरी आपण सांगितलं पाहिजे. या दोन प्रसंगांमधून हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं रयतच्या संस्कारात तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे याची आपल्याला खात्री पटते. जो जो विद्यार्थी रयतच्या संस्कारात तयार होतो तो विद्यार्थी आपल्या सामाजिक बांधिलकीचं भान कधीच सोडत नाही आणि हे त्याच्यातून दिसतं. मी हे का सांगितलं? पालकांच्या वतीनं मनोगत व्यक्त करत असताना विक्रम कांबळे सरांनी खूप महत्त्वाच्या गोष्टींना छेडलेलं आहे. गायकवाड काका जे आहेत ते बोलताना खूप थोडं पण मौलिक बोलून गेले. संस्कृती काळ्याची जे वडील आहेत, भला त्यांचा फक्त क्रॅश कोर्सच्या निमित्तानं संबंध आलेला असो, परंतु त्यावरून त्यांनी जे काही सांगितलं, हे जे पालक बोलत होते त्यांच्या बोलण्यामागची तळमळ, आपल्या मुलाविषयी आपल्या पाल्याविषयी असलेलं जे काही तळमळ आहे ती त्यातून व्यक्त होत होती. आणि तुम्ही सर्व जे विद्यार्थी मित्र आहात हे लक्षात घ्या की रयत शिक्षण संस्था आणि त्या रयत शिक्षण संस्थेचं कुठलंही संकुल असो, त्यामधून बाहेर पडणारा विद्यार्थी हा फक्त परीक्षार्थी म्हणून कधीच बाहेर पडत नसतो. या ठिकाणी फक्त परीक्षा देण्यासाठीचा विद्यार्थी घडवला जात नसतो, तर त्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास कसा झाला पाहिजे, उद्याच्या संघर्षमय आयुष्यामध्ये जगण्याची लढाई त्याला जिंकता आली पाहिजे.
म्हणून यशस्वी झालेले जे विद्यार्थी असतील त्यांनाही मला हेच सांगायचं आहे की आज आपण बाहेरच्या जगामध्ये पाहतो की अनेक प्रकारचे मोह आपल्याला आकर्षित करतात, अनेक प्रकारचे मोह आहेत. अगदी मोबाईल पासून तर अगदी भिन्न लिंगी आकर्षणापर्यंतचे खूप खूप आणि खूप मोह आहेत. आणि आपल्याला घडवणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्या पुढे झाकोळून जातात. हे DADA PATIL MAHAVIDYALAYA एक संस्कार केंद्र आहे, लक्षात घ्या, की इथं घडवायचं काम केलं जातं, बिघडवायचं काम केलं जात नाही. इथं फक्त परीक्षार्थी घडविले जात नाही तर खऱ्या अर्थानं ज्ञानार्थी घडविले जातात. कारण कर्मवीर भाऊराव पाटलांचं हे स्वप्न आहे. कांबळे सरांनी या ठिकाणी एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की मंचावर बसलेले जेवढे पालक आहेत, हे पालकांचे चेहरे जर आपण पाहिले, रापलेले चेहरे आणि राकट हात असलेले हे चेहरे आहेत. कष्टकरी, शेतकरी, श्रमजीवी वर्गाचे हे प्रतिनिधी आहेत. आणि तुम्ही माझ्या मते कुणीच सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला नाही आहात. आणि अशांसाठीची ही रयत शिक्षण संस्था आहे, लक्षात घ्या. ज्यांचे ज्यांच्याकडे क्षमता असते, ज्यांच्याकडे सगळं असतं, ते आपल्या मुलांना कुठं कुठं काय काय पाठवतात. परंतु ज्यांची फार मोठ्या मोठ्या फिया भरण्याची ऐपत नसते, क्षमता नसते, खूप लांब पाठवण्याची तयारी नसते, असे जे कोणी खऱ्या अर्थानं रयतेचे प्रतिनिधी असतात ते त्यांच्यासाठी रयत असते. आणि मग या ठिकाणी शिकणारा विद्यार्थी ज्यावेळी घडतो आणि इतरांपेक्षाही उत्तुंग यश मिळवतो त्यावेळी त्या यशाला एक वेगळ्या पद्धतीचा सुगंध असतो. बाहेरच्या भूलभुलैयाला न भुलता, जाहिरातबाजीला न भुलता हा विद्यार्थी या ठिकाणी लक्ष केंद्रित करून शिकतो. बऱ्याचदा मला हा अनुभव येतो की बारावीची परीक्षा होत असताना आम्ही वर्षभर आमच्या शिक्षकांनी दोन दोन वर्ष कष्ट घेतलेले असतात, परंतु त्यावेळी आम्ही त्यांच्यासाठी क्रॅश कोर्स सुरू करत असताना ते म्हणतात की नाही, आता आम्हाला इकडं जायचं, आता आम्हाला तिकडं जायचं, परंतु परत ते काय विद्यार्थी भेटलेले नसतात. किंवा काही अकरावीला असणारे जे पालक असतात ते येतात आणि नाही आता आम्ही तिकडं अकॅडमी लावली, आम्ही इकडं पाठवलं. मी खूप समजून सांगतो, आम्ही भरपूर समजून सांगतो, समुपदेशन करतो की नाही, वर्ष आणि सहा महिन्यात ह्या गोष्टी घडत नसतात. प्रशांत सुद्धा तेच म्हटलं की हे सगळं अकरावीपासून तुम्ही काय ठरवलं आणि काय करता त्याच्यावर असतं, लक्षात घ्या. परंतु या बाहेरच्या भूलभुलैयाला भुलून काही पालक फसतात. आणि ज्याचा स्वतःवर विश्वास असतो, ज्याला काहीतरी त्यानं काही ठरवलेलं असतं आणि जो असलेल्या परिस्थितीचा फायदा उचलतो तो निश्चित यश मिळवतो. मी खूपदा हे म्हणतो की बाहेर खूप कट प्रॅक्टिसेस चाललेले आहेत. आमच्याकडे प्रवेश घ्या आणि डायरेक्ट परीक्षेला या, आमच्याकडनं एवढ्या टक्के मार्काची हमी. मी खूपदा हे सांगतो की सायन्स सारख्या फॅकल्टीचा आत्मा प्रॅक्टिकल आहे. जिथं प्रॅक्टिकलच नाही, जिथं शिक्षकच नाही, वर्गातलं अध्यापन नाही, आणि मग तो सीईटी आणि नीटमध्ये मार्क मिळवून काय चाटायचे?
DADA PATIL MAHAVIDYALAYA हे असं आहे की इथं प्रॅक्टिकलचा प्रत्येक पॉइंट घेतला जातो, कारण तो आत्मा आहे सायन्स फॅकल्टीचा. इथले शिक्षक अगदी सर्व अभ्यासक्रम दोन दोन तीन तीन वेळा तुम्हाला शिकवत असतात. सीईटी नीट वेगळं असतंच का? तुमचं मूळ बेस जो आहे तोच जर असा असेल, नुसतं त्याच्यात शासनानं ते कंपल्सरी केलं नाही म्हणून, आणि उद्याच्या काळात जर फिफ्टी फिफ्टी केलं तर मग तर रेग्युलर करावंच लागेल ना कॉलेज. आणि म्हणून मी जे सायन्सचा शिकणारे जे आता विद्यार्थी आहेत त्यांना हे सांगतो आहे की रेग्युलर होणारे वर्ग आणि रेग्युलर होणारे प्रॅक्टिकल्स हा तुमचा आत्मा आहे, हा बेस आहे, लक्षात घ्या. सीईटी नीट किंवा जेईची तयारी प्रशांत म्हणतो तसं आहे की फार अवघड नसतं, पण ठरवलेलं असेल तर ते सोपं होतं आणि मिळणाऱ्या मार्गदर्शनाच्या आधारे आपल्याला ते आणखी सोपं पडतं. आणि रयतचा शिक्षक हा कधीही त्याच्यात कंजूसपणा करत नाही मार्गदर्शनाच्या बाबतीत, सुटी वेळ याचा कधी विचार करत नाही. आणि मग एवढं सगळं असताना त्याचा लाभ घे घ्यायचा सोडून काही जण त्या मोहाच्या मोहाला बळी पडतात आणि नंतर कधी येऊन भेटतच नाही यश मिळालेलं सांगायला, असं घडतं. दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे, विक्रम कांबळे सरांनी म्हणजे त्यांच्या मुलीचं उदाहरण दिलं, खरं आहे. कुठल्या ऍक्टिव्हिटीत ही मुलगी नव्हती, सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये होती, सगळ्या. आणि अशी कशी नाही तर अत्यंत तरबेज, आणि एवढं होऊनही तिनं तिचं यश मात्र उत्तुंग हे संपादन केलेलं. बऱ्याचदा हा गैरसमज असतो की चोवीस तास जर अभ्यास केला तरच असं, असं नाहीये. हे नियोजनबद्ध गोष्टी केल्या तर होतात. केवळ म्हणून म्हटलं की आपल्याला परीक्षार्थी होऊन चालणार नाही, तर आपल्याला सर्वांगीण व्हायचं आहे. सर्वांगीण जो होतो तोच उद्याच्या काळातली आयुष्याची लढाई जिंकू शकतो. नुसत्या मार्कांनी घडत नसतं हे. आणि म्हणून हे संस्कार केंद्र आहे असं आपण म्हणतो. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा शिकविण्यापेक्षा घडविण्यावर लक्ष दिलं जातं. विद्यार्थ्यांचं मानस घडवलं जातं, त्यांचा दृष्टिकोन घडवला जातो. कारण कर्मवीरांचा हा आम्हाला संदेश आहे की एखादा विद्यार्थी काम करून शिकत असेल किंवा इतर कारणानं जर तो नापास झाला तर तो ते वर्ष भरून काढेल परीक्षा परत येऊन, परंतु आयुष्य जगण्याची लढाई जर लढण्याचं बळ त्याच्यात आलं नाही तर मग त्याच्या शिक्षणाला काही अर्थ राहत नाही. आणि ते इथं केलं जातं, लढाई लढण्याचं बळ दिलं जातं. म्हणून इथं संस्कार शाळा चालवली जाते. आणि मग पहिलं आमच्याकडे आव्हान असतं वाखारी साहेब तुमच्यासारखंच, अकरावीला आल्या आल्या विद्यार्थ्यांना समुपदेशन करणं, इथून आमची प्रक्रिया सुरू होते.
कारण दहावीपर्यंत एका वेगळ्या कोशात असतात, एक वेगळं टेन्युअर ते वय असतं, आणि अकरावी बारावी हे मोहमय वय असतं. आणि अशा काळामध्ये कशाचंही कसलं जगण्याचं भान नसतं, कायद्याचं भान नसतं, कशाचंच भान नसतं, एक बेधडक वृत्ती असते आणि मग चुका होतात. ज्या हातामध्ये पेन आणि पेन्सिल असायला हवी त्या हातात दगड येतो, हिंसर मनोवृत्ती जागी होते. त्या काळात मोह बळावतात. आणि मग तुम्ही जे म्हणतात तसंच तुमचं सध्या फार मोठं काम चाललेलं आहे. महाराष्ट्राच्या पातळीवर नाही, देशाच्या पातळीवर करण्याची गरज आहे. कारण अकरावी बारावीचा हा जो वयोगट असलेला जो मुलं मुली आहेत त्यात हे प्रमाण फार वाढलेलं आहे, प्रचंड वाढलेलं आहे, प्रचंड वाढलेलं आहे मुली पळून जाण्याचं प्रमाण. आणि मग अशा काळात पहिला प्रश्न आणि आव्हान आमच्या पुढे आहे समुपदेशन. मग शिकवणं, ज्ञान देणं, परीक्षा हा नंतरचा पार्ट आहे, आणि त्यांचं माइंड कॉन्सन्ट्रेट करणं. म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रयोग केले जातात त्यातलाच एक भाग म्हणजे आजचं तुमचं हे प्रमुख पाहुणे म्हणून असलेलं त्यांचं त्यांच्यासाठीचं व्याख्यान. दोन तीन दिवसापूर्वी घडलेली घटना आहे, एक दोन दिवसापूर्वी, म्हणजे तुमच्याच वयातले तुमच्याच वर्गातले कदाचित अजून कॉलेजला नसतील असे काही मुलं आहेत. त्या मुलांची आणि बाहेरच्या काही मुलांची काहीतरी बाहेर भानगड झाली. कॉलेजच्या आवारात तर आम्ही दक्ष असतो काही होऊ नये म्हणून, पण बाहेर आपण कुणाला काही करू शकत नाही. काहीतरी भानगड झाली आणि फार मोठा प्रकार काहीतरी झाला. माझ्या कानावर ते आलं, मला फोन आला, तर मी म्हटलं की ठीक आहे, आम्ही तर कॉलेजमध्ये दक्षता घेतोय, संस्कार देतोय, सगळं टाळतोय, पण बाहेर रस्त्यावर झाल्यावर आम्ही त्याला काय करू शकतो? मग हीच तुमच्याच वयोगटातली, तुमच्याच बरोबर शिकणारी काही मुलं आहेत, काय चाललंय? आणि त्यासाठी मग कुठेतरी कायद्याचा सुद्धा धाक असलाच पाहिजे ना. आणि मग त्यासाठी अशी माणसं येऊन तुमच्यापुढे बोलावी लागतात. कारण फक्त परीक्षा, अभ्यास, अध्यापन एवढंच आमच्या पुढे काम नसतं, तर हे घडवायचं सुद्धा काम असतं. आणि मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोठे मोठे समुपदेशक आणावे लागतात, माइंड ट्रेनर आणावे लागतात, व्याख्याते आणावे लागतात. मग व्याख्यानमाला घेण्यापासून तर कल्चरल ॲक्टिव्हिटीपर्यंत तुमच्या आत असलेल्या एनर्जीला बाहेर काढणं आणि तुम्हाला घडवायचं काम या महाविद्यालयाच्या दालनामध्ये होत असतं. कारण हे रयतचं महाविद्यालय आहे. आज ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे ते उद्याच्या काळात निश्चितपणानं चांगल्या चांगल्या महाविद्यालयात प्रवेश घेतील. कुणी इंजिनियर होईल, कुणी डॉक्टर होईल, कुणी आणखी काय होईल. पण एक लक्षात ठेवा, ज्या मातीत तुम्ही जन्माला आलात आणि घडलात, ज्या शाळेत आणि ज्या महाविद्यालयात तुम्हाला काहीतरी एक संस्कार मिळालेले आहेत, ते महाविद्यालय, ती माती, आपले जन्म देणारे आपले आई वडील, आणि आपले शिक्षक याला कधीही कदापि तुम्ही विसरू नका, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. आणि जे या ठिकाणी पुढच्या वर्षी या सगळ्याला सामोरं जाणार आहेत त्यांनी एकच लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या हातामध्ये अवघे राहिलेले आहेत सात ते आठ महिने, एवढंच लक्षात ठेवा. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही तुम्ही करू शकता. फक्त प्रत्येकानं स्वतःच्या मनाशी ठामपणानं ठरवलं पाहिजे, हे जर करू शकतात तर मी का नाही, I do it, असं एवढं सगळ्यांनी मनाशी ठामपणानं निश्चय करा. आणि उद्यापासून नव्हे तर आजपासूनच आपलं जे काही ध्येय ठरवलेलं असेल, जे उद्दिष्ट ठरवलेलं असेल त्याच्यावर फोकस करा. आणि फोकस करत असताना महाविद्यालयातले उपक्रम असतील त्याचा आस्वाद घ्यायचाही सोडू नका, कारण तेही फार महत्त्वाचं आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.